जय शिवराय, जय शंभूराजे. भारतामध्ये दरवर्षी दोन डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय प्रदू प्रदूषण प्रतिबंध दिन म्हणून पाळला जातो. हा दिवस एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेल्या भोपाळ वायू दुर्घटनेत प्राण गमावलेल्या लोकांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. दोन ते तीन डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या रात्री मध्य प्रदेशातील भोपाळ येथे युनियन कार्बन कंपनीच्या कारखान्यातून मिथाईल आयसोनाइट एम I C हा विषारू वायू बाहेर पडला. या वायूमुळे हजारो निष्पाप लोकांचा मृत्यू झाला आणि लाखो लोक गंभीर आजाराने त्रस्त झाले. या वायूने विशेषतः डोळे, फुफ्फुसे आणि मज्जासंस्थेला गंभीर इजा केली. आजही भोपाळमधील अनेक कुटुंबे या दुर्घटनेचा त्रास सहन करत आहेत. ही भयानक घटना आपल्याला औद्योगिक प्रदूषणाचे धोके आणि कारखान्यामध्ये कडक सुरक्षा नियमांची किती गरज आहे हे शिकवतं. याच उद्देशाने दरवर्षी दोन डिसेंबर रोजी प्रदूषण नियंत्रण आणि पर्यावरण संरक्षणाबाबत जनजागृती केली जाते. आज प्रदूषण हा मानवजातीसमोरील एक गंभीर संकट झाला आहे. वायू प्रदूषण, जलप्रदूषण, मृदा प्रदूषण, ध्वनी प्रदूषण यामुळे केवळ माणसाचेच नव्हे तर पशुपक्षी आणि वनस्पतीचेही नुकसान होत आहे. प्रदूषणामुळे विविध आजार पसरतात, निसर्गाचा ऱ्हास होतो आणि भविष्यातील पिढ्यांचे जीवन धोक्यात येते. राष्ट्रीय प्रदूषण प्रतिबंध दिन आपल्याला हे आठवण करून देतो की पर्यावरणाचे संरक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. झाडे लावणे, पाणी वाचवणे, कापडी पिशव्यांचा वापर करणे, प्लास्टिक टाळणे, परिसरातील स्वच्छ ठेवणे यासारख्या छोट्या छोट्या प्रयत्नातही प्रदूषण कमी करता येते. हा दिवस उद्योगांना सुरक्षा मानकांचे पालन करण्यास आणि प्रदूषण नियंत्रण कायद्याची अंमलबजावणी करण्यास देखील प्रवृत्त करतो, जेणेकरून भविष्यात अशा दुर्घटना पुन्हा घडू नयेत. सरकार, उद्योग आणि नागरिक यांनी एकत्र येऊन स्वच्छ, सुरक्षित भारत घडवला पाहिजे. शेवटी राष्ट्रीय प्रदूषण प्रतिबंध दिन हा केवळ एका दुःखद घटनेची आठवण करून देणारा दिवस नाही, तर त्यातून धडा घेऊन असे संकल्प करण्याचा दिवस आहे की पुन्हा अशी दुर्घटना होऊ देणार नाही. जबाबदार नागरिक म्हणून आपण पर्यावरणाचे रक्षण केले तर देशाला प्रदूषणमुक्त आणि सुरक्षित भविष्य मिळेल. धन्यवाद. जय भवानी.